राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त Rashtrawadi Congress doctor cell, Lions Club Charitable Trust आणि Lions Madurai Fatehchand Damani Hospital, Lions Brijmohan Foflia यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व अल्पदरात मोतीबिंदू कृत्रिम नेत्र भिंगारोपण शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, महिला आघाडी शहराध्यक्ष संगीता जोगदनकर यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. या शिबिराचे आयोजक सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव यांनी नेत्र तपासणी या शिबिराच्या आयोजनासंदर्भात प्रस्तावना केली. कार्यक्रमापाठीमागचा उद्देश स्पष्ट केला. यानंतर डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर संदीप माने यांनी नेत्र शिबिरासंदर्भात माहिती दिली. याचसोबत दादांनी केलेल्या योजनांची माहिती दिली. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, ओबीसी सेल अध्यक्ष अनिल छत्रबंद, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, रमेश अण्णा जाधव, प्रकाश मोठे, प्रकाश झाडबुके, अण्णा इटकळे, महेश होटकर, प्रसाद खोबरे यांची उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.